फुलंब्री तालुक्यातील निधोना या गावामध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या माध्यमातून सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन नुकतेच पार पडले असून त्या ठिकाणी लावण्यात आलेल्या फलकावरील छत्रपती संभाजीनगर हे नाव अज्ञात व्यक्तीने लाल रंग टाकून पुसण्याचा प्रयत्न केल्याने गावामध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
याबाबत सविस्तर माहिती अशी की दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी देवगिरी सहकारी साखर कारखाना ते गौर पिंपरी या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झाले होते. त्या अनुषंगाने निधोना येथे सिमेंट रस्त्याचं काम सुरू असून या ठिकाणी रस्त्याच्या कामाविषयी माहिती फलक लावण्यात आलं होतं. या फलकावरती सार्वजनिक बांधकाम विभाग छत्रपती संभाजीनगर असा उल्लेख करण्यात आला होता. मात्र बारा मार्च रोजी या नावावरती कुणीतरी अज्ञात व्यक्तीने लाल रंग टाकून तो खोडण्याचा प्रयत्न केला, हे गावकऱ्यांच्या लक्षात आले. यावरून काही काळ गावामध्ये तणाव निर्माण झाला होता. यानंतर वडोद बाजार पोलीस आणि उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे आणि सर्व प्रकार जाणून घेतला. यानंतर M C N न्यूजचे प्रतिनिधी महावीर जयस्वाल यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी पूजा नागरे यांना फोन करून माहिती घेतली असता या प्रकरणात आम्ही अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करणार असून ग्रामस्थांनी शांतता आणि संयम राखण्याचं आवाहन त्यांनी केलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. राऊतराय, राहणार निधोना, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. या निधोना गावामध्ये रात्रीचं एक कोणी एका अज्ञात व्यक्तीनं छत्रपती संभाजीनगर नावाचे जो बोर्ड आहे तो कॉन्ट्रॅक्टरनी लावलेला होता आणि या रोडाचंच उद्घाटन झालेलं आहे, त्या म्हणून तो बोर्ड लावला आणि त्या बोर्डावर असलेलं छत्रपती संभाजीनगर हे जे नाव आहे त्याच्यावर लाल रंगाचा रंग वापरून ते नाव पुसण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही गेले चोवीस घंटे उलटली, पोलीस स्टेशनला कळवलं, पण पोलीस स्टेशनवाले आजपर्यंत गेली चोवीस तासात आतापर्यंत या निधोना गावामध्ये आलेले नाही. यामुळे गावकरी संतप्त झालेले आहे. जर पोलीस स्टेशनवाले जर लवकर येत नसेल तर गावकरी होऊन पोलीस स्टेशनला जाण्याच्या तयारीमध्ये आहे. यापूर्वी या गावामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर कोंबड्यांचे पस पख आणून कोणीतरी रात्रीचा अज्ञात व्यक्तीने टाकून दिले, अशा घटना कायमस्वरूपी या निधोना गावामध्ये होतात. याकरता कर्मचारी शासनाने, पोलीस डिपार्टमेंटने याकडे लक्ष देत नाही, याला गांभीर्याने पाहत नाही, दुर्लक्ष केले जातं असा आमचा गावकऱ्यांचा आरोप आहे. याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर या गावामध्ये वेळोवेळी अशा घटना घडत असतात आणि आम्ही या गावासाठी हे कारण घडत असताना आम्ही गेली पाच वर्षापासून पोलीस चौकीची मागणी करतोय, पण शासनानं किंवा पोलीस डिपार्टमेंटनं याकडे आम्हाला पोलीस चौकी दिली नाही, म्हणून आम्ही पोलीस चौकीची या काम माध्यमातून मागणी करत आहे. एवढं बोलतो मी थांबतो.